शेगाव पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या गट ग्रामपंचायत बोंडगाव खातखेड यातील खातखेड या गावामध्ये सांडपाणी, भूमिगत गटारे, कच्चे रस्ते अशा विविध गावातील समस्येने गावकरी त्रस्त असून अंगणवाडीच्या प्रांगणामध्ये साचलेल्या पाण्यामुळे व गवतामुळे लहान मुलांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. खातखेड गाव हे घाणीचं साम्राज्य बनलेलं आहे असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. तसेच घरकुल योजना ही खऱ्या लाभार्थ्यांना मिळत नसून धनाढ्य लोकांचा घरकुल योजनेमध्ये समावेश केलेला आहे. खऱ्या लाभार्थ्यांना लाभ देऊन न्याय देण्यात यावा अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. काय आहे गावकऱ्यांचे म्हणणे ते सविस्तर ऐका.
मी संतोष वगारे, ग्रामपंचायत सदस्य. हां, आम्ही या पाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी वेळोवेळी ग्रामसचिव किंवा मासिक सभेमध्ये हा वारंवार विषय मांडला, परंतु याच्यावर सरळ अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही किंवा हे पाणी अद्यापपर्यंत हे काढण्यात आलेलं नाही. आम्ही गट विकास अधिकारी साहेब यांच्याजवळ कमीत कमी 5 ते 6 वेळ गेलो. आम्ही मागणी केली की बा तुम्ही आमच्या एक दिवस आमच्या गावाला येऊन भेट द्या आणि आमच्या गावाची पूर्ण पाहणी करा की आमच्या गावातल्या समस्या काय आहेत काय नाही, एकदा तुम्ही जाणून घ्या. या विनंतीला मान ठेवून गटविकास अधिकारी साहेब हे आमच्या गावात पाहणीसाठी आले. त्यानं पवार साहेब इंजिनियर साहेब आलते, ते आलते, सगळे साहेब लोक आलते आणि त्यानं पाहिलं की बा जटी आवश्यकता आहे तटूला पाणी काढून देण्यात यावं, जटी भरती टाकायची आहे तटी टाकण्यात यावं. पण गावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी भरती टाकली गेली, पण या दोन ठिकाणी आणि सोपान विजय उन्हाळे याच्या पाठीमागून आहे तिकून त्याच्या घराइकडे ते आज ते अटी हजर नाही आहेत, पण त्याच्याही बी घराइकडे भरती टाकायची होती. आणि हा जो पाणी आहे हे नैसर्गिकरित्या थांबलेलं नाही आहे, याच्या अंदर एक भलं मोठं लिकीस आहे. त्या लिकीसचं दूषित पाणी हा जो प्लाट म्हणून एरिया आहे खातखेडमधला, याच्यामध्ये ज्यावेळेस बोरिंग सुरू होते त्यावेळेस हे पूर्ण घराला पाणी पुरवठा होते. त्यात संडास बाथरूमचं पाणी आहे आणि ते पिवळं पाणी येते, याच्यापासून रोगराई पसरायची म्हणजे शक्यता आहे. तरी आमची अशी विनंती आहे की बुवा तुमच्या माध्यमातून आम्ही गट विकास अधिकारी साहेबांना भेटलो, मासिक मीटिंगमध्ये हा वारंवार विषय मांडला, तर ती तुमच्या माध्यमातून जर या विषयाला जर चालना जर भेटत जर असेल किंवा तुमच्या माध्यमातून आमची जर समस्या समाधान होत असेल तर फार चांगलं होईल. तसेच गावामध्ये जर झालं तर आमच्याकडे आमच्या खातखेड गावामध्ये पिण्याचा पाण्याचा खूप मोठा विषय आहे. एक 10 जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पाईपलाईन झालेली आहे, पण पाण्याच्या टाकीचा विषय आहे. त्याच्यासाठी आम्ही ना 11व्या महिन्यामध्ये जलजीवन मिशनचं जे ऑफिस आहे खामगावचं, त्या ऑफिसले ग्रामपंचायत ठराव आणि कुठे टाकी बांधायची त्याचा नकाशा आणि ग्रामपंचायत आठाही दिलेला, पण त्या टाकीचं काम अद्यापपर्यंत सुरू झालं नाही. म्हणजे ते जर टाकीचं काम जर आज जर सुरू झालं तर भविष्यामध्ये 2-4 महिन्यानंतर आमच्या गावाला गोडं पाणी हे भेटू शकते, जेणेकरून आम्हाला 3 किलोमीटरवरून पाणी आणावं लागते. ज्याच्या जर मोटरसायकल आहेत ते कॅनिन म्हणजे मोटरसायकलवर आणतात आणि ज्याच्या जर मोटरसायकल नाही आहे ते 10 रुपये प्रति कॅन पाणी विकत घेतात. अशी आमच्या गावाची कंडिशन आहे. आणि तिसरा विषय असा आहे की आमच्या गावामध्ये जे स्ट्रीट लाईट आहेत गावातले, ते गावातले स्ट्रीट लाईट अर्धे जायला आहेत, म्हणजे रात्री अंधार किती दिसते. हां, थोड्याशा अशा ठिकाणी आहे की बुवा तरी लाईट आहे, कारण की पाणी पावसाळा दिवस आहे, इचुकाटा साप निघतात, तर त्याच्यासाठी ते लाईट लावायसाठी आम्ही म्हटलं, पण ते आम्हाला फक्त हो म्हणतात. कारण की मी सदस्य असून मी मासिक मीटिंगमध्ये विषय मांडू शकतो, पण कसं आहे मी एकटा असल्याच्यानं तो विषय कोणता होऊन राहिला नाही. बस एवढंच आमचं म्हणणं आहे. आमच्या ह्या मागण्या जर मान्य झाल्या नाहीत, कारण की आम्ही गट विकास अधिकारी साहेब यांच्याजवळ 4 ते 5 वेळा गेलो, बरीचशी यातली मंडळी सोबत होती, भर पावसाळ्यात गेले, त्याचे व्हिडिओ आहेत आमच्याजवळ, जे जे पाणी समजा कुकून जाते काय जाते. आता जे परवा दिवशी पाणी पडलं ते 2 लोकांच्या घरात पाणी घुसलं. जर ह्या जर मागण्या जर पुऱ्या झाल्या नाहीत तर आम्ही रीतसर आम्ही उपोषणाला बसू किंवा मग त्याचा पाठपुरावा करू, आणि नाही जर झालं तर उपोषण शेवटी पर्याय नाही. आमच्या हक्कासाठी आम्हाला लढावं लागेल, कारण की आम्ही हे आरोग्य धोक्यात राहते, दवाखान्याला पैसा भरपूर लागते, त्याच्यानंतर लागे लहान लहान मुलं आहेत, आता काही त्या मामी पडल्या आहे या पावसामध्ये पाण्यामध्ये, टोंगाच्या खालते खालतं पाणी येते. तरी आमची अशी विल्हाड आहे बुवा यातलं लिकीज काढून द्यावं हे पाणी. आणि ज्या ठिकाणी भरती राहिली, मेन विषय अंगणवाडीचा, अंगणवाडीजवळ थांबलेलं पाणी आहे. आता सध्या ठीक आहे, आपण इकडे तिकडे जर तुम्ही जर गेले तर थांबलेलं पाणी आहे, तरी गटविकास अधिकारी 2 गाड्या मुरमा टाकायला तरी एकच गाडी पडली, एक म्हणजे अर्धीच गाडी पडली, बाकीची दुसऱ्या ठिकाणी टाकली गेली. कसं आहे माहिती आहे का, सगळेचे लेकरं बाळ आहेत, मुलं आहेत, अंगणवाडी जातात, लहान लहान मुलं आहेत, त्याची संडासची व्यवस्था पहा, त्याची बाथरूमची व्यवस्था पहा कशी आहे तो. म्हणजे एकदम आमचं गाव असं झालं की घाणीचं साम्राज्य म्हटलं जाईल, की पूर्ण घाण आहे. रोडात बरेचसे असे रस्ते आहेत की 3-4 रस्ते आमदार साहेब यांच्या निधी अंतर्गत यावर्षी कंप्लीट झाले, पण पूर्ण गावातले नाहीत. 4 रस्ते आमदार साहेबांच्या निधीमधले कंप्लीट झालेले आहेत, पण बाकीचे जे रस्ते आहेत त्याची रस्त्याची अवस्था जी आहे एकदम दयनीय आहे. तरी आमची अशी विनंती आहे की बुवा तुमच्या माध्यमातून याला लवकरात लवकर कारवाई होईल किंवा आमचे कामं लवकर होतील. जर नाही झाले तर आम्ही नाईलाज तो सर्व गावकरी मंडळाला घेऊन पंचायत समितीसमोर किंवा ग्रामपंचायतीसमोर किंवा शिवसाहेबांकडे आम्ही उपोषणाला बसू.
मी अनंत समाधान पातुंडे, राहणार खातखेड, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा, गट ग्रामपंचायत खातखेड गाव आहे. इथं वारंवार नालीच्या पाण्याची, सांडपाण्याची समस्या आहे. खूप डबर साचलेलं आहे. हे पाणी तुम्हाला दिसतंय इथं भरपूर. याच्यासाठी आम्ही 2 महिन्यापासून, गेल्या 2 महिन्यापासून साहेबाकडे जात आहे. ते आम्हाला सांगतात 8 दिवस थांबा, 10 दिवस थांबा, नुसतं आश्वासन देत आहेत.
सचिव साहेब यांना पण घडीघडी सांगतोय आम्ही, इथं समोर कार्यक्रम आहे, इथं पण भरती टाकायला सांगितली होती त्यांना, त्यांनी ती पण टाकली नाही. इथं बाया मंडळी पण आहे, हे पण आहे, मच्छरांपासून त्रस्त आहे सर्व. हे बाई काल पडले इथं याच्यामध्ये, तर बुवा याची विल्हेवाट लावा तुम्ही, याचं काहीतरी करा. आम्ही साहेबाजवळ येऊन येऊन कटाळलो बा, वारंवार घडी घडी म्हणजे 2 महिने झाले आम्ही चकरा मारू आलो, ते आम्हाला करतो करतो असं सांगतात फक्त. आता मागणी काय, फक्त हे काढून द्या बुवा जसं आहे तसं.
ते लिकेजचं सांगणार त्याच्यात पाण्यात लिकेज आहे,
लिकेज आहे याच्यामध्ये, सर्वात महत्त्वाचा विषय लय मोठा लिकेज आहे याच्यामध्ये.
पाण्यात लिकेज आहे ते.
हे पाणी इकडून गावामधून ते सगळं सेफ्टी संडासचं पाणी आहे, त्याच्यामुळे आमचं आरोग्य खूप धोक्यात आहे. पाण्याचा खूप वास येते, सर्व घाणीचं पाणी आहे आम्हाला वापरायला. आणि विशेष म्हणजे आमच्या घरात सर्व पाणी आहे, खराब पाणी. तर हे पाणी पण एवढं सडलेलं आहे, एकदम खराब पाणी आहे. कारण या पाण्याचा मार्ग आहे तिकडे जायला त्यांनी थांबून ठेवला, ते पुढे काही काढून नाही राहिले पाणी, ते काढून द्यावं एवढी आमची मागणी आहे. <clears throat> BDO साहेब प्रत्यक्ष गावामध्ये आले होते पाहणी करायला 1 महिन्या अगोदर, त्यांचे फोटो पण आहे आमच्याकडे. ते सर्व पाहून गेले इथून. ते म्हटले 8 दिवस थांब, ते
त्यांनी मुदत सांगितली होती, 7 दिवसाची मुदत, की बुवा आम्हाला 7 दिवस टाईम द्या.
म्हटले की बाबा 7 ते 8 दिवस थांबा तुम्ही, 7-8 दिवसात तुमचं क्लिअर करून देऊ आम्ही. पण त्यांनी काही केलं नाही अजून क्लिअर. ते सचिव साहेबाला आम्ही वारंवार बोलू बोलून कटाळून गेलो बा. सचिव बाजोड, दिनेश बाजोड, त्यांचं म्हणणं काय, साहेबांजवळ जा म्हणतात फक्त. ते वारंवार आम्ही कटाळलो साहेबाकडे जातो, साहेबांसमोर ते हो म्हणतात, साहेबांनी फोन केला की काढतो म्हणतात, आम्ही म्हटलं की साहेबांजवळ जा म्हणतात. उडवाउडवीचे उत्तर भेटते. आता मागणी आमची अशी आहे की बुवा हे जे पाणी आहे ना, हे लिकेजचं पाणी आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त, आणि गावाकडून सर्व पाणी येते याच्यामध्ये. हे पाणी पूर्ण थांबलेलं राहते, हे पाणी पूर्ण सडलेलं आहे, मच्छर रोगराई सर्व लोक आजारी आहेत या पाण्यामुळे. तर आमची अशी इच्छा आहे की बुवा हे पाणी जिकडे विल्हेवाट आहे तिकडे काढून द्या. विल्हेवाट त्यांना माहिती आहे, दाखवलेला आहे, रस्ता आहे पूर्ण, तिकडे काढून द्या त्यांनी, जिकडं आहे तिकडे हा रोड पूर्ण करा, अशी आमची मागणी आहे. कारण विशेष म्हणजे रोड व्हायला पाहिजे बुवा, हे पाणी काढून पहिले पाणी काढा, नंतर रोड करून द्या.
या पाण्यात
याच्यात आणि लिकेजात भरपूर.
ही जिथे पाणी साचलेलं आहे ना, हे इथं बोरिंगचं मोठं लिकेज आहे. इथे म्हणजे सांडपाणी म्हणजे गावातलं पूर्ण पाणी इथं येऊन जमा होते. इथं जमा झाल्यानंतर हे बोरिंग ज्यावेळेस सुरू होते त्यावेळेस बुडबुड निघतात याच्यातून. म्हणजे जे हे आहे व साचलेलं पाणी आहे, बोरिंग बंद झाल्यानंतर हे पूर्ण पाणी या नळामध्ये त्या बोरिंगच्या पाईपामध्ये जाते. ते पाणी आम्हाला सर्वांना येते. त्याच्यामुळे आम्ही सर्व इकडे जेवढे राहणारे आहेत प्लॉटमध्ये एवढे सर्व बिमार आहेत या पाण्याच्यामुळे. हां, रोगराई सारी याच्यापासून म्हणजे मच्छर हे ते सारा आम्हाला याचा त्रास आहे याचा. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की बा हे या पाण्याचा विल्हेवाट सरळ रोडनं काढून द्या येई ना तिकडे रोडकडे. तर ते इथं म्हणणं असं होतं की बा इकडून पाणी काढू आम्ही, इकडून काही पाणी कसे काय काढते नाही, इकडून गावातून पाणी काढू नाही शकत, कारण इकडे याचा वहिवाटी नाही पाण्याचा. आम्ही ज्यावेळी इथं राहायला आलो त्यावेळेस सर्व सरळ रोडनं पाणी जायचं. आता तिकडे ती कोण माती टाक, कोण काही टाक, हे करणं तो बुजला, त्याच्यामुळे आम्हाला हा पाण्याचा त्रास होऊन राहिला.
हां हां
असं आमचं म्हणणं आहे की बा हे पाण्याला वहिवाट लावून द्या, सरळ रोडनं काढून द्या.
हां
आमचं दुसरं म्हणणं काहीच नाही.
बर
आणि हा रस्ता तुम्ही आमच्या घरासमोर चालून राहा, केवळ मोठं डबर आहे साचलेलं, पाहून घ्या तिथे बी.
हां हां.
असं आमचं म्हणणं आहे. हे आता
कंबर कंबर पाणी नाला या.
मग तुम्ही ग्रामसेवकाकडे तक्रार केली नाही का?
जयराम सगळा इकडे तक्रार केली आम्ही.
हां
तक्रार केल्यानंतर ते कोणता इंटरेस्ट घेऊन नाही राहिले. आम्ही BDO साहेबाकडे गेलो, सर्वाकडे गेलो, त्यांनी आम्हाला मुदत मागली, त्याप्रमाणे आम्ही थांबलोही बी.
हां हां हां
तरी या सरपंच काही इंटरेस्ट घेऊ शकत नाही, कोणी घेऊ शकत नाही.
हां बर.
आणि मग हे का आता आमचं म्हणणं असं आहे की बा आम्हाला पाण्यातून आमच्या घरचे लोक इथं पाण्यात पडले काल,
हां हां बर, कुठं पडले?
हे इथं या पाण्यात.
हां, या पाण्यात.
हा हा हे टोंगा लागेल, दाखवून देतो तुम्हाला.
मग काय लागलं का त्यांना? बरं बरं.
दाखव टोंगा,
या बाया आजारी आहेत त्यातल्या बाया मच्छरांमुळे
हां हां
तो टोंगा दाखव, टोंगा दाखव. हा सर्व हे व्हायला त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास आहे.
हां
आणि सरपंचांना जे ग्रामसेवक इंटरेस्ट काहीच घेऊ शकत नाहीत.
हां
त्याला सांगले की हो हो करतात, ढकलाढकली करून टाकतात.
ढकला ढकली करतात.
बर.
2 महिने झाले आज
हां हां
आम्ही तिटकारलो जाऊ जाऊ. BDO साहेब बी येल होते इथं.
श्रीकांत उन्हाळे. हे जे पाणी येऊन राहिलं सर, हे पूर्ण दूषित पाणी आहे. पूर्ण गावातलं संडासचं पूर्ण शिरीचं पाणी येऊन इथं जमा होते. इथं जमा झाल्याच्या नंतर हे पूर्ण पाणी आमच्या नळाला येऊन राहिलं.
हां.
नळाला म्हणजे इथं लिकेज आहे.
म्हणजे प्यायच्या पाण्यामध्ये हे पाणी वापरायच्या पाणी.
नाही, वापरायच्या पाण्यामध्ये. प्यायचं पाणी तर वारीवर जायला लागून राहिलं फाट्यावरून.
हां हां
जे वापरायचं पाणी आहे हे पूर्ण पाणी आमच्या नळाला येऊन राहिलं हे पाणी.
हां
आणि आम्ही 2 खेप BDO साहेबाकडे गेलो.
हां
BDO साहेबांना आम्हाला चळवळीचे उत्तर दिले की बा आम्हाला 7 दिवस द्या, आम्ही 7 दिवसानंतर हे पाणी काढू.
हां
आज येतो, उद्या येतो, आज JCB सापडली नाही, उद्या JCB सापडली नाही, असे चळवळीचे उत्तर त्यांना आम्हाला दिले.
हां
आमचं म्हणणं काहीच नाही आहे की या पाण्याला फक्त विल्हेवाट लावून द्या, बाकीचं आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. हे जे डबरं आहेत, हे डबरं या डबरेमुळं आमचा जीव धोक्यात आहे.
हां
आमच्या घरी लहान लहान लेकरं आहेत.
हां
कसं उद्या चालून जर कोण्या बाळाले म्हणा की कोण्या माणसाले म्हणा कशानं काही झालं तर याचा जबाबदार कोण राहणार? हेच आमचं म्हणणं आहे. गावाच्या समस्या तर प्यायच्या पाण्याचं पाणी तर नाहीच आहे. पाणी तर 3 किलोमीटर आणास लागून राहिलं आणि तो विकतचं पाणी पिऊन राहिलो.
आमची जुळून येईल ना.
याच्यात बोलायचं कोणाला?
आणि तिथून नाही तर हे समस्या अशी आहे की हे पाणी आहे की नाही, हे पाणी पूर्ण इथं कोणाला जाता येत नाही. काल ह्या मामी पडल्या इथं, मी इथं स्वतः प्रत्यक्ष उभा होता या ओट्यावर. ह्या यावेळेस पडल्या त्यावेळेस एवढ्या जोरात पडल्या आहे बाई की त्याच्यानं उठल्यासुद्धा जायना, एवढ्या जोरात पडल्या या गोट्यावर इथं.
हां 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 बरोबर.
हे म्हणजे जाया याचा मार्ग हा पूर्ण 24 तास या लोकांना पाण्यातूनच जावं लागते.
हां
सर्व आम्हाला पाण्यातून पाय जर पायानं तसे झाले की हे पायाला पूर्ण खालून सडले, हे पाय पाण्यात जवळजवळ. पहिलेच तर दूषित पाणी आहे, या दूषित पाण्यातून हे रोज लोक जाणं येणं जाणं येणं करतो. यांना काहीच नाही वाटू राहिलं की बा हे काय हे त्रास बघून राहिले, हे यांना काहीच नाही वाटू राहिलं.
मग याची तक्रार तुम्ही
सगळ्या इकडे गेली. BDO साहेबा इकडे आम्ही 2 खेप गेलो, एक जण नाही गेलो आम्ही, 15-15 17-17 18-18 जण गेलो, लेडीजसुद्धा घेऊन गेलो. तरीही BDO साहेब म्हणत आले होते. BDO साहेबांनी पूर्ण पाहिलं. BDO साहेब पाहिल्यावरही BDO साहेब म्हणून आम्हाला बा 7 दिवसाची मुदत द्या, 8व्या दिवशी आम्ही तुम्हाला हे नाली काढून देऊ. त्यावर आज 8 दिवस का त्याच्यावर आज 1.5-2 महिने होऊन राहिले, त्याच्यावर काहीच आतापर्यंत काहीच म्हणजे समोरचं काहीच व्हॅल्युएशन नाही आहे त्याच्यापुढे की आज येऊ की उद्या येऊ की काही सांगितलं नाही त्यानं की बा आम्ही करू. इथं त्यानं 2 गाड्या मुरुम सांगितलं होतं BDO साहेबांना की बा इथं एक गाडी मुरुम टाकू, तिथं एक गाडी मुरुम टाकू. चळीवळीचे उत्तर दिले, टाकलं नाही. गावात जिथं काम नाही उच्च जागी तिथं टाकलं, इथं टाकलं नाही. जिथं गरज आहे तिथं टाकलं नाही. गरज आहे ना, आम्ही असं नाही म्हणत नाही बा कळत जाग्या टाका, मेन रस्ता आहे ना, मेन रस्त्यावर टाका ना तुम्ही. हा आमचा हा जायचा मार्ग मोकळा करा, आम्हाला जायला या डबरातून जायचं काम नाही पडलं पाहिजे.
आमची समस्या फक्त आमची इथं हे साचलेलं पाणी आहे, हे काढायचं आहे. आमची इथं लहान लहान मुलं आहेत, म्हातारे माणसं आहेत, म्हणजे आम्हाला अजिबात चालता नाही येत याच्यातून. बाकी आमची समस्या काहीच नाही, फक्त पाणी काढायची, रोड करायची. लिकेज आहे इथं पायाचं आणि सर्व गावातलं पाणी साचलेलं इथं येते.
मी अनंत समाधान पातोंडे, राहणार खातखेड, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा, पंचायत समिती शेगाव आहे. येथे मी आम्हाला जवळपास 5-6 वर्षापासून असं चालू आहे की बुवा तुम्हाला घरकुल देतो, घरकुल देतो, यावर्षी देतो, यावर्षी येणार आहे, तुम्ही घरपट्टी भरा बुवा, घरपट्टी भरली म्हणजे तुमचं काम झालं. घरपट्टी भरू भरू आम्ही जे गेले 5 ते 6 वर्षापासून परेशान झालो आहे. आता आमचं घर असं पडकं झालेलं आहे, आम्हाला एकदम दुरावस्था आहे. लोकांच्या घरं याच्यावर 2-2 वेळा घरकुल बांधून झालं असं म्हटलं तरी चालेल, आणि ज्यांना आवश्यकता नाही तरी त्यांना घरकुल भेटते. इथं असं या गावामध्ये पण आपल्याला पहिल्यांपासून गरज असून सर्व लोक म्हणून बी हे करून मी ते आपल्याकडे जसं पाहत नाही बुवा, दुरावा करतात. म्हणजे गरज असून आपल्याला देत नाही असं ते. तर बुवा
मग काय म्हणणं काय आहे?
म्हणणं काय बुवा, आता 5-6 वर्ष झाले आम्ही घरपट्टी भरवलो, तेवढा पैसे असतं आमचं किती मोठे झालं असतं, भरती टाकली असते आम्ही, काही केलं असतं बुवा. आम्हाला असं चॉकलेटबाजी करू नका बुवा, आम्हाला न्याय द्या असं म्हणणं आहे बुवा. हां, ते असं थापा देतात बुवा, NTचं टार्गेट येणार, हे होणार, ते होणार. आता पहिले NTचं टार्गेट आता आलं बुवा, पहिले तर नव्हतं टार्गेट बिर्गेट, NT SC कोणतं टार्गेट नव्हतं पहिले. सर्वांना घरकुल भेटतात. आता घरकुल कोणाचं आलेलं आहे त्यांचे ते त्यांच्या माणसं आहे सर्व, ते पण दाखवतो आम्ही कोणाचं आलेलं काय. पण आम्हाला जर याच्यात बसून या सुविधेमध्ये बसून आपल्याला घरकुल देत नाही, मग हे जसं हे वाटतं बा, तरी असं वाटतं की बुवा यांनी घरकुल द्या, काही करा.
तुमच्या मागून बाकीच्यांचे कोणाच्या पुढे घरकुल झाले?
हो, झालेले आहेत, भरपूर आहेत.
तुमचा अर्ज किती वर्ष झाले प्रलंबित आहे?
माझं 5 ते 6 वर्षापासून प्रलंबित आहे. नाही, हो, 5-6 वर्ष झाले. प्रत्येक वर्षी घरपट्टी भरून घेतात आमच्याकडून. ते म्हणतात, ते वाजोड साहेब येतात आमच्याकडे, आमचे ग्रामसेवक, ते म्हणतात घरपट्टी भरा हो, यावर्षी घरकुल येणार आहे. आम्ही दरवर्षी घरपट्टी भरतो, पण आम्हाला थापा मारतात ते. आता येणार, नंतर येणार, या यादीमध्ये येणार, त्या यादीमध्ये येणार, NT निघणार आणि SC निघणार, ते आम्हाला चिवत्या बनवतात. ते फक्त म्हणतात येणार आहे, शांतता ठेवा म्हणतात.
मग आता काय मागणी आहे तुमची?
मागणी काय आमची, आम्हाला त्यांनी ताबडतोब घरकुल द्यायला पाहिजे. त्याचे जे माणसांना त्याचे घरकुल रेडी आहेत.
हां.
नाही, 1959 साली झालं हे गाव पुनर्वसन.
हां हां
त्या वर्षीपासून आम्हाला घरकुल नाही देऊन राहिले.
हां, काय म्हणतात?
बस येते येते आमचं पाहणं तुम्ही तिकडे आहेच ना.
त्याच्यावर येऊन गेले घरकुल डबल.
बर.
हां, असं याच्यापेक्षा परिस्थिती खराब आहे.
हां
हां, आम्ही त्या वसापाच्या पाण्यात राहून राहिलो.
हां
हां, इथली घाण परिस्थिती आहे आमची की आमच्या अंगाला मच्छराच्या गोताही माहीत नाही.
हां हां
हां, संध्याकाळी रोज कचरा करावा लागते जमान, ते धुपट करावं लागते मच्छरासाठी.
हां. बर.
इथली परिस्थिती खराब आहे आमची.
म्हणजे डेंग्यू, टायफॉईड.
हो हो हो, दवाखान्याचं ते आहेच ना, चाला ना तुम्ही दाखवतो ना आम्ही तुम्हाला.
विषय असा व्हायला साहेब, आता आपलं हे म्हणतात ड नंबरमध्ये यादीमध्ये तुमचं नाव आहे, 4-5 वर्षापासूनच चालू आहे, ड नंबर आहे, ड नंबर आहे. आणि आता ऐन वेळेवर कामाला आता म्हणतात NTचं कोणतं रोस्टर आलेलं आहे, काय आलेलं आहे, NT लोकांसाठी स्पेशल आहे. पण हे उळवा उळवे नुसतं अफवा आहेत आमच्यासाठी. आम्हाला फक्त आम्ही बोललो तर सांगतात तुमचं घरकुल येणार आहे, शांत राहा. आमच्यावर दबाव टाकायचा प्रयत्न करतात आणि आम्हाला शांत करतात फक्त, बस. बाकी विषय काहीच नाही. आम्हाला घरकुल यांना द्यायचं नाही. आमच्यावर हे बिलकुल अन्याय करू आले. गेल्या 5 ते 6 वर्षापासून घरपट्टी भरून घेऊन आले. आम्ही व्याजानं पैसे काढून हे करून ते करून आम्ही घरपट्ट्या बिरपट्ट्या भरू आलो, क्लिअर राहू आलो. पण हे आमच्यासोबत असं करू आले बा, विनाकारण जाणून त्रास देऊ आले. आम्हाला घरकुल देऊ शकत नाही ते. त्याच्यासाठी बा आम्ही पुढे काय करा, कुठं आहे तुम्ही सांगा आम्हाला.
की आम्हाला आता किती वर्ष झाले राहायला लटचं अजिबात घरकुल नाही आम्हाला. लई 25 वर्ष झाले एवढं आलो राहायला, पण अजिबात घरकुलही नाही. लई खेप केले. आता सरपंच या 3-4 वर्ष झाले करतच आलो नाही. या घरात राहावं लागते ना राहायचं तर मग असं येले होतात अशा घरायचे. नेमका तुमच्या समोरच घर आहेत. ते घर आम्हाला घरच नव्हते ना राहायला, आता कसंही बांधलं आम्ही ते कुडा काळाचं घरकुल, की आम्हाला घरकुल पाहिजे.
हे जे आहे की नाही, इथं पहिले नव्हतं साहेब, याचं काहीच गरज नव्हती.
हां
हे पाणी ना पहिले या पाईपातून इथून समोरून जायचं, हे विनाकारण दाबून दिलं इथं.
हां हां हां. बरं, इथं हे.
तेव्हा त्याने फैलवायचं त्याचं हे झालं नाही नियोजन, तर तेव्हा जागेवर दाबून द्या, तर पूर्ण जागेवर जाऊन फैलवला त्यानं.
हां हां
त्याच्यामुळे पाणी पूर्ण थांबून जात तिकडे, तिकडे वाळक्यात घुसते, इकडे तिकडे घुसते.
हां हां. म्हणून लोकांच्या घरात पाणी घुसते, हे उंच झालं म्हणून.
हां, म्हणून लोकांच्या घरात पाणी घुसते. हां, हे विनाकारण झालेलं आहे.
हां हां
किंवा सूड यानं जसं तयार केलं बा भरती टाक्यासाठी, आपली तयारी नव्हती तरी यांनी व्हिडिओ साहेबांना आणून केलं बा, मग त्याचं असं हे झालं म्हणून त्यानं हे केलं, जाणून विनाकारण फैलवलं हे वरती जागेवरच.
हां. बर.
कारण इथं तर काही आवश्यकताच नाही, पहिलेच ऑलरेडी कडक होतं इथं.
हां.
आता पाणी थांबलं आणि सगळं उलटं.
पाणी इकडं थांबलं सगळं.
हे पूर्ण भरलेलं होतं आणि तुम्हाला व्हिडिओ टाकतो मी, तर पूर्ण भरलेलं होतं. या वाळग्यामध्ये पूर्ण पाणी होतं इथं.
बर. हां
आता याच्यामुळे पूर्ण पाणी आमच्या घरात येते तिकडं, ते टाके जोडून तिकडे शॉर्टकट मारते पाणी,
हां हां.
पूर्ण हे पाणी तिकडून येऊन जाते मग.
केसरबाई रमेश तलवारे. हे समस्या आम्हाला घरकुल नाही इतक्या वर्ष झाले.
ते लावा ना तिथे. हां
उली उली लेकर होते माले, त्यापासून म्हणून तर घरकुल नाही, काही नाही, काहीच नाही.
हां हां.
फक्त सरकारचा पगार भेटते, त्याच्यावर भागते नाही, भागवत काहीच नाही.
घरचे बा?
बाबा इतका लेकर होते, 4 महिने पोरगी ताणी होती माझी, ताजी वारली.
मग तुम्ही? हां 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 हां.
ताजी वारली ते. हां, तर मग त्यापासून अशीच कंडिशन आहे माझी खराब.
बरं.
हां.
मग काय मागणी आहे तुमची?
मला घरकुल पाहिजे, काही पुरवठा पाहिजे.
हां हां बरं. हे घर मग असं ओलं कोण झालं तुमचं?
हे पाणी भरलं, इकडलं पाणी सर्व आलं आहे तर बंद पूर्ण साऱ्या गावात पाणी येते इकडे आणि ते सर्व घरात भरलं मायला आणि मी उपसता उपसता अशी बिमार पडली.
हां हां बरं.
आणि पोळच्या दिवशी काहीच नाही केला, स्वयंपाक सर्व फेकून दिलं.
हां हां काहून करता झालं नाही?
हां, काही करताच नाही आहे ना.
हां
हां, चुलीवर आता सध्या चूल काय ओलीच आहे ना.
हां
हां, मग सांगा, काहीच नाही केलं. लोक आलते फोटो काढायला, पाहायला आलते, 5-6 जण आलते.
हां हां. कोण ग्रामपंचायतवाले?
नाही, हे मेंबर होते गरम, सरपंच तर आलाच नाही.
मग हां हां
उपसरपंच नाही, सरपंच नाही, कोणीच नाही आले पाहायला. बरायला गेलते मी आणि त्या सरपंचाला म्हटलं घर लोक नाही आला नाही, आपल्याजवळ काही नंबर नाही, मी काही फोन नाही केला, काही नाही.
हां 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 हां
दुसऱ्याला चांगलं वाघबाचं विष्णू पिंटू वगैरे त्यांना वगैरे फोटो काढला आम्हाला.
बरं.
असं पाणी फेकताना फसताना.
ठीक. हां हां ठीक.
काय इतकं झालं बा, असं करायला लागून राहिलं बा मला हे घर पाहायला मला कसं झालं तर. सरपंचाला मग घरकुल मागले की म्हणतात की तुम्ही कशातच बसत ना, मग कशात बसत ना तर मग काय मी गावात आहे की नाही आहे, मग कसं आहे बा मग.
हां. का आता कशातच बसत नाही तुम्ही?
नाही, कशातच नाही बसत म्हणजे तुम्ही मग काय करा.
हां. मग आता किती वर्ष झाले तुम्ही राहता गावात?
बापा बापा, माझे लेकरं अज्ञान होते ना, उली उली होते ना, पोरगी 4 महिनेच ताणी होते माले, घरचे बा वारले तर त्यापासून काहीच नाही.
हां. 30. हां हां. 30-40 वर्ष झाले. मग आता त्या लेकराला लग्न झाले असतील?
हं? लेकर आहेत नातूपंताच्या पोरीची पोरी असे लग्नाला आल्या, 2 वर्षांनी लग्न करावं लागते त्याचं.
हां. तरी तरी सरपंच ग्रामसेवक म्हणा तुम्ही कशातच बसत नाही, तुम्हाला लाभ भेटत नाही.
नाही बसत, नाही लाभ भेटत नाही.
बरं.
अंडरग्राऊंड हे आहे पाईपलाईन पाहा कशी टाकेल.
पहा फुटेला दगडी
हे अंडरग्राऊंड पाईपलाईन आहे काय?
अंडरग्राऊंड आहे, वरच आहे पाईप. काय लय बेकार काम आहे ना भाई.
हे पाणी इकडे जाय असा इकडे अर्धे गिरे जाईन तिकडे आणि अर्धे इकडे तसं केंडे म्हणून ठेवलं
<laughs> हां.
हे पाय
गले काढायला आहे.
सगळं रेडी आहे, बिल बिल काढून पैसा घेऊन मोकळ्यात.
कधी टाकली ही पाईपलाईन?
केशवराव पाईप लिंकट टाकेला आहे.
पाईपलाईन झाला आपण पाईपलाईन कमी केली झाले म्हणजे पाण्याला 6-8 महिने होऊन राहिले.
काय नाव तुमचं?
तुळशीदास रामदास निंबाळकर, राहणार खातखेड, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा.
हां. काय समस्या आहे?
माझे घरकुलाबद्दल आहे.
हां
मी 2-3 वेळा साहेबाकडे अर्ज केला होता.
हां
साहेब मला येते, यावर्षी येते, पुढच्या वर्षी येते, असे उडवाउडवीचे उत्तरं देऊन राहिले ते.
हां. किती वर्ष झाले गावात राहता तुम्ही?
हां,
किती वर्ष झाले गावात राहता?
50 वर्ष झाले.
हां.
हां, अजिबात नाही आहे, कोणताच लाभ नाही आहे.
तरी घरकुलाचा लाभ नाही. अर्ज केला होता?
अर्ज केला मी, शेगावला केला, बुलढाण्याला केला, मागची पुढे नंबर देऊन राहिले साहेब याच्यात.
हां.
हां, मला अजून कोणताच लाभ नाही आला.
पण तुम्हाला लाभ भेटला नाही. मग आता काय मागणी आहे ते त्यांचं काय म्हणणं आहे?
ते मला येणार आहे म्हणा घरकुल, पुढच्या टप्प्यात येणार आहे, अजून पुढचा टप्पा लागेल, अजून पुढच्या टप्प्यात येणार आहे, असे उडवाउडवीचे उत्तरं देऊन राहिले ते.
हां हां.
हां, टप्पे सांगतात फक्त ते, बाकी काही नाही सांगत.
मग काय मागणी आहे तुमची?
आता मग माझं घरकुल या, प्रत्यक्ष चौकशी करा तुम्ही, कंडिशन आहे की नाही माझी. हा बाय साहेब, अशी नाही येत बा इजो गाठायचे.
बरं. यातून साप वगैरे असं येऊ शकते हां हां
हां, ते सर घुसून कोरायला ना.
हां हां.
अजून दिवाणखाली आहे. हा हा बा, हे सगळे घुशीची नाही आहे. लाईटला लाईटला हे सगळे घुशीचे नळे पडून राहिले.
अच्छा, घोषित नाही केले इथं आहे ना?
हां हां.
बरं.
आपलं म्हणणं साहेब, खरी चौकशी करा त्यांनी.
हां हां हां.
काय खरी खरी चौकशी करा आणि त्यांनी आपल्याला मदत काही करा. हां, हे मागे पुढून नंबर.
तुम्हाला खरोखर गरज आहे घरकुलची.
हो, गरज आहे मला. हां, माझी मुलगी लग्नाला आली. हां, तरी लाभ देऊन नाही राहिले.
भाऊराव वासुदेव तलवारे. 1959 साली हे गाव पुनर्वसन झालं. आबा इथं राहायला आले. आबा 2003मध्ये वारले, पण आबाले कोणताही घरकुलचा लाभ भेटला नाही. हां, त्यानंतर बाबाच्या नावाने हे जागा झाली. हां, बाबाले पण 65 वर्षाची वय झाली बाबाची, बाबाले पण कोणताच लाभ नाही. याच्या अवबत चौबत घरकुल झाले. हां, नाही अजून पण आलं नाही. हे पूर्ण घरकुलच आहेत. हां, ते म्हणतात तुमचं नाव आहे, यादीत नाव आहे तुमचं, आता आणि पुढे येईन. घरकुलसाठी आता 2 वर्ष झाले. चेक होऊन राहिलं. तुमचे पहिले तर 2-5 वर्ष त्याने यादीत नावच नाही म्हणत. आता इकून तिकून यादीत नाव सापडलं, 2 वर्ष अर्ज केला, तो अर्ज गावातच ठेवून राहिले, बाहेर नेत नाहीत हे फायली, नाही पुढे सरकतच नाही. हे आता <clears throat> आम्ही त्या फायली ग्रामपंचायतमधून वापिस आणल्या, डबल फायली केल्या. आपल्या ग्रामसेवक आपला काय शौकाजवळ पडेल आहेत, गावाचा शौक आहे त्याच्याजवळ पडेल आहेत. आता तो ग्रामसेवक म्हणते त्यांच्याकडे जमा करा तुम्ही, आम्ही त्या घेऊन जाऊ. आज 3 महिने झाले त्याच्याकडे जमा आहेत, पण त्यांना नेल्या नाहीत अजून. संडास, हा संडास असा आहे की हा आम्हाला
नाही, हा कसा म्हणजे बांधून कशासाठी दिला?
हा खाली शौचखड्डा आहे, शौचखड्डा आहे आणि त्याच्यात हे फक्त ओपन ठेवलं आहे बस, ते त्याच्यावर संडास चालू आहे. हां, हा संडास म्हणत घ्या तुम्ही, तुम्हाला घरकुल येईन. जर संडास जर नाही घेतला तर तुम्हाला घरकुलचा लाभ भेटणार नाही. संडास घेतला, याले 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 संडासचे 12,000 कापून घेतले, याले कमीत कमी 15 ते 20 वर्ष झाले या संडासले. हा जसा तसाच आम्ही त्याला इटा लावून असा उभा करून तसा चालू आहे. बस अशी व्यवस्था आहे आमची.
हा 12,000चा संडास आहे का?
हा 12,000चा दिला त्यानं नाही, तेवढा रुपयाचा नाहीच हा, तेवढ्या रुपयाचा नाहीच आहे ना तो.
हा आहे का?
रोज कागद जमा करून राहिलो आम्ही की भेटलं पाहिजे म्हणून.
हां, मग आता मागणी काय तुमची?
आमची बा हेच मागणी आहे की घरकुल द्यावं त्यानं आणि ह्या पोट्याचं शिक्षणासाठी काहीतरी मदत करावं. हां, आणि हे परिस्थिती अशी गंभीर परिस्थिती राहावा म्हणून असं काहीतरी सुधारणा करून द्यावा, अशी परिस्थिती आहे आमची.
बरं.
सर काहीच नाही, ओपन आहे ते. ईट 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 लावलेली आहे अगोदर. हां, आणि ठेवेल आहे फक्त, घरामागून पूर्ण दिसते. हां, सरपंचाला सांगितलं.
हां.
मला इथे राहावं लागते.
हां.
हा वास सुटते. हे बा, हे इथं काढून दिलं ते पाणी. हे बा, हे इथपर्यंत पाईपलाईन आणली, इथं सोडून दिली.
हां. हां.
हे संडासचं पाणी आहे.
बर.
हां, हे बा, हे वाहून राहिलं अजून खळखळ खळखळ.
हां हां.
हे बा, हे काय जाय पाहा लागेल तुम्हाला. हे बा, हे वाहून राहिलं.
हे पाणी सांगा तर संडासचा वास
हे संडासचं पाणी इथं काढून दिलं. आमचं म्हणणं आहे की बा तिकडे बाहेर काढून द्या.
हां.
हा, हे संडासचं पाणी आहे, घाण पाणी.
ते संडासचं पाणी बर.
हां, 3 पाईप लावा त्याले.
ही दाबुटे शिरी आहे काय आपल्या घरामागची?
अंगणवाडीचा संडास बाथरूम तिकून आहे.
हां.
त्या बॅक साईडनं तो जो ते डाला आहे की ते कुत्रा की त्याच्यासमोर. नाही, ते नोकरीचं आहे.
हां, ते नोकरी करतोय, बरोबर.
नोकरी.
मी आता जाऊ काय?
नाही, इकडे मग तर
संडास बाथरूम तो ते
हां.
नाही, हे असले की मग नाही होत.
हे अंगणवाडी संडास बाथरूम आहे बापा रे.
हे का अडचण आपली?
बाई, तिकडे पाणी गिनी अंदर
हे बा ना, हे फवारणी करायची सांगायला बा, फवारणी 2 महिने झाले फवारणी केली नाही, काही नाही अजून.
आता सध्या पटापट. मग तुम्ही जनजागृती करा जरा, जनजागृती करा लोकांना. तुमच्या इथं विद्यार्थी इथं हे राहिले पाहिजे, आहे की नाही?
मग आता या मुलांना तुम्ही संडास बाथरूमला कुठे घेऊन जाता? बाहेरच.